नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis Recipe. तर आज मी तुम्हाला एक आगळी वेगळी अशी झटपट बनणारी युनिक अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर ही रेसिपी बनवायला खूप सोपं आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि खायला खूपच खमंग, स्वादिष्ट आणि टेस्टी लागते. तर तुम्ही या रेसिपी एकदा तुम्ही या पद्धतीने रेसिपी जर बनवली ना तर तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच दोन भाकरी खाल, तर हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. तर तुम्ही पण एकदा या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया.
आता इथं आपल्याला सर्वात अगोदर बघा दोन टोमॅटो घ्यायचे आहेत. इथं मी मध्यम आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपल्याला जेवढं होता होईल एवढं बारीक कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला टोमॅटोचा हा जो बोडक्याचा भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हे टोमॅटो असं बारीक कट करून घ्यायचं आहे. आता इथं बघा एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे दुसरा देखील टोमॅटो बघा तसाच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा बुडक्याचा भाग कट करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला एकदम असं बारीक हे टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. युनिक अशी ही रेसिपी आहे आणि खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट लागते. जर तुमच्या तोंडाला जर कधी चव नसेल आणि तुम्हाला काहीतरी असं चटपटीत जर खावंसं वाटत असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा इथं टोमॅटो असं बारीक कट करून घ्यायचं आहे. आता इथं बघा दोन्ही टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला टोमॅटो काय करायचं आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे बाउल आपल्याला थोडंसं साईडला ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला घ्यायचा आहे एक मोठ्या आकाराचा कांदा. आता हे कांद्याचा पण आपल्याला खालचा आणि वरचा दोन्ही साईडचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि एकदम आपल्याला हा कांदा देखील बारीक कट करून घ्यायचा आहे. आता याचा जो हा काचोळ्याचा भाग असतो, आता हा पावसाळा चालू आहे त्याच्यामुळे कसं याला थोडीशी बुरशी वगैरे आलेली असते. असं हे बघा काचोळ्याच्या नंतर हे थोडासा असा बुरशीचा भाग राहतो, तर हा आपल्याला एका सुती कपड्याने पुसून घ्यायचा आहे.
आता इथं बघा हे कांदे मी सुती कपड्याने चांगले स्वच्छ करून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला हे कांदा एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. जसं टोमॅटो आपण बारीक करून घेतले की नाही, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला एकदम होता होईल एवढा बारीक कांदा हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथं बघा कांदा हा आपला बारीक चिरून झालेला आहे. तुम्ही पण एकदा या पद्धतीने नक्कीच हा पदार्थ बनवून बघा. तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. नसेल आलं लक्षात तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. नक्की एकदा ट्राय करा, खूप सोपी आहे रेसिपी आणि युनिक अशी आहे. जर तुमच्या तोंडाला जर चव नसेल ना तर एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. तर तुम्ही नक्कीच एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच तुम्ही दोन भाकरी खाल, हे मी गॅरंटीने सांगते. एवढी ही चविष्ट आणि स्वादिष्ट असं जे म्हणजे हा पदार्थ लागतो. तर चला आता हे टोमॅटो जे आपण बाउलमध्ये काढून घेतलेला आहे तर त्याच बाउलमध्ये आपल्याला हे कांदा देखील काढून घ्यायचा आहे. आता परत आपण हे बाउल थोडंसं साईडला ठेवूया. आता नंतर इथं घ्यायची आहे आपल्याला कोथिंबीर. आता बघा कोथिंबीर इथं बरीच आपल्याला घ्यायची आहे, जवळपास एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. ती चांगली कोथिंबीर मी स्वच्छ अशी निवडून धुवून घेतलेली आहे आणि एकदम आपल्याला ही कोथिंबीर देखील एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. आता कोथिंबीर इथं बघा बारीक कट करून झालेली आहे. असं आपल्याला सुरीच्या साहाय्याने परत करायचं आहे, म्हणजे कसं जी मोठी राहिलेली आहे ती पण एकदम बारीक अशी कट होते. आता नंतर आपल्याला कोथिंबीर देखील काय करायचं आहे, या कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये काढून घ्यायची आहे. बघा आता इथं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपण बारीक कट करून घेतलेली आहे. आता चला आपण गॅसकडे वळूया. आता इकडे बघा गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथं बघा आपल्याला काय करायचं आहे, तर इथं मी तुम्हाला सांगते. इथं बघा आपल्याला इथं घ्यायचे आहेत आता उडीद डाळ उडीद डाळीचे पापड. आता हे उडीद डाळीचे पापड हे कोणाकडेही घरामध्ये असतातच. तर आता आपल्याला हे पापड काय करायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. आता तेल आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेल झालं की लगेच आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत. आता इथं बघा तेल गरम झाले की नाही आपल्याला चेक करायचं आहे. थोडासा पापडाचा तुकडा तेलामध्ये टाकायचा आणि तो पटकन तळून असा वरती आला की समजायचं आपलं तेल चांगलं पापड तळण्यासाठी गरम झालेलं आहे. तर बघा तेल चांगलं कडकडीत असं गरम झालेलं आहे, ह्या पापडाचा तुकडा चांगला तळलेला आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, या तेलामध्ये पापड सोडायचा आहे आणि आपल्याला दोन ते तीन पापड हे चांगले तळून घ्यायचे आहेत.
तर बघा काय मस्त पापड इथं तळलेला आहे. जर तुम्ही पापडाची रेसिपी जर पाहिली नसेल ना तर आपल्या चॅनलवर पापडाची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. बघा एकदम असे खुसखुशीत अगदी तोंडात टाकतात जिभेवर विरघळणारे हे उडीद डाळीचे पापड. तर तुम्हाला अचूक प्रमाणासहित रेसिपी मी शेअर केलेली आहे, तर एकदा तुम्ही नक्की रेसिपी जाऊन पाहू शकतात. तर बघा इथं हा पापड मी तळून घेतलेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला आणखी एक ते दोन पापड तळून घ्यायचे आहेत. बघा तेलात टाकताच बघा एकदम असा कढई भरून हा पापड तळल्यानंतर फुलतो, एकदम असा खायला खुसखुशीत लागतो. तोंडात टाकता जिभेवर हा पापड विरघळतो. अगदी छोटासा पापड बनवलेला असला ना आणि तेलामध्ये टाकला की एकदम अशी कढई भरून हा पापड तळल्यानंतर फुलतो. तर बघा इथं मी दोन पापड हे तळून घेतलेले आहेत. तर आपण आणखी एक पापड तळून घेऊया. आता इथं पाहू शकतात बघा इथं मी जवळपास तीन ते चार पापड तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा पदार्थ किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही यातले पापड वापरू शकतात. तर चला मग आता आपण आता इथं बघा इथं बाउलमध्ये आपण कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर जी घेतलेली आहे की नाही, तर याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, आता इथं आपण हे पापड तळून घेतलेले आहेत. तर काय करायचं, या पापडाचा अगदी असा आपल्याला बारीक असा चुरा करायचा आहे. आता इथं तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण नेमकं काय बनवणार आहोत. तर मी तुम्हाला सांगते, आज आपण बनवणार आहोत खमंग आणि एकदम अशी स्वादिष्ट आणि खूप टेस्टी अशी पापडाची चटणी. जर तुमच्या तोंडाला चव नसेल तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच पापडाची चटणी ही चटपटीत एकदा बनवून बघा, खायला खूप टेस्टी आणि स्वादिष्ट लागते. तुम्ही नक्कीच एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच दोन भाकरी खाल, एवढी ही अप्रतिम चवीची लागते. तर एकदा नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आता इथं बघा मी दोन पापड इथं असे तुकडे करून घालत आहे याच्यामध्ये. खायला अप्रतिम अशी ही चटणी लागते, एकदा नक्कीच बनवून बघा. घरातील ही लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ही चटणी नक्कीच आवडेल. आता इथं बघा पापडाचा असा आपण चुरा करून टाकलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे लाल तिखट.
इथं चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. आता हे काश्मीरी लाल तिखट आहे, याने कलर सुरेख असं चांगला येतो, पण हे चवीला थोडंसं तिखट कमी असतं. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ जरा थोडंसं बेतानीच घाला बरं का, कारण कसं पापडामध्ये देखील मीठ असतं, तर त्याच्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे. नंतर हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जेवताना जेव्हा जेवण करायचंय की नाही तेव्हा ही पापडाची चटणी तुम्ही पटकन ही बनवू शकतात. अगदी पाच ते सात मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. आणि शेवटी याच्यावरून घालायचा आहे लिंबाचा रस. तर थोडासा लिंबाचा रस घालायचा, जास्त पण घालू नका बरं का, नाही तर मग काय होईल, पापड जे आहे ना हा एकदम असा कुरकुरीत लागणार नाही, तो असा ओलसर होईल. आणि जेव्हा तुम्हाला ही चटणी खायची की नाही तेव्हाच तुम्ही पटकन बनवायची आणि पटकन जेवायला बसायचं. नक्कीच तुमच्या जेवणाची बघा रंगत वाढल्याशिवाय राहणार नाही. एवढी ही चटपटीत अशी ही चटणी लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी खूप सोपी आहे. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असतील ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करत जा. आणि तुम्ही माझ्या रेसिपी कोट कुठून पाहतात तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मला पण समजेल की आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. इथं बघा आपली पापडाची चटपटीत अशी ही चटणी तयार झालेली आहे. काय सुरेख असा रंग आलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम अशी लागते. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आहे की नाही रेसिपी सोपी? वाट कसली बघताय मग? मी पण बनवलेली आहे, आता तुम्ही कधी बनवणार? पटकन बनवा आणि पटकन मला कमेंटमध्ये सांगा की रेसिपी ही कशी वाटली ते.
मी आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.